लग्नाच्या पार्टीला जायचे आणि तुमच्याकडे फक्त पाच मिनिटांचाच वेळ आहे आणि चेहरा अगदी डल आणि टॅनिंग झालेला आहे, तर मैत्रिणींनो आजचा हा beauty hack शेवटपर्यंत जर पाहिलात ना तर एकाच वेळेत तुमचा चेहरा एवढा चमकायला लागेल की तुम्हाला सगळेजण विचारत राहतील. लग्नाच्या पार्टीला जाण्याच्या अगदी पाच मिनिटे अगोदर तुम्ही कच्च्या दुधामध्ये फक्त दोन ते तीन गोष्टी मिसळून चेहऱ्यावरती जर लावल्यात ना तर एकाच ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला तुमच्या चेहऱ्यामध्ये खूप जास्त बदल जाणवतील. चेहरा अगदी फ्रेश आणि गोरा दिसू लागेल. तुमच्या चेहऱ्यावरचा ग्लो, शाईन आणि निकार पाहून तुमच्या समोरचे देखील आश्चर्यचकित होतील आणि त्यामुळे तुम्हाला पार्लरला जाऊन महागडे फेशियल करण्याची देखील अजिबातच गरज लागणार नाही. आणि हा जो उपाय आहे ना तो एवढा जास्त जबरदस्त आहे, त्यामुळे जर तुमच्या चेहऱ्यावरती पिगमेंटेशन असेल, डार्क स्पॉट, ॲक्ने मार्क्स असतील तर ते सुद्धा हळूहळू कमी होतील आणि तुमची स्किन अगदी टाईट आणि ब्राईट दिसायला लागेल. फक्त आठवड्यातून दोन वेळा हा पॅक वापरा, तुम्हाला ना खूप छान रिझल्ट भेटतील. चला तर मग हा पॅक कसा बनवायचा ते अगोदर आपण पाहूयात. तर हा पॅक बनवण्यासाठी तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा दोन ते तीन चमचे एवढं कच्चं दूध घ्यायचं आहे. कच्चं दूध म्हणजे रॉ मिल्क. आता कच्च्या दुधामध्ये लॅक्टिक ॲसिडचं प्रमाण खूप जास्त असतं, जे आपल्या चेहऱ्यावरील डेड स्किन सेल्स, मळ, धूळ आणि जर स्किनवरती मेकअप वगैरे असेल ना किंवा कोणत्या प्रकारच्या इम्प्युरिटीज असतील तर त्या पूर्णपणे काढून टाकतं. स्किनचं जे काही कॉम्प्लेक्शन असतं ते फेअर आणि ब्राईट बनवायला हेल्प करतं. जर तुमचा विश्वास नसेल ना तर फक्त सात ते आठ दिवस रोज कच्च्या दुधाने चेहऱ्यावरती मसाज करा, तुम्हाला स्वतःच फरक जाणवेल. त्यानंतर आता याच्यामध्ये आपल्याला एक मॉइश्चरायझर ॲड करायचे. तुमच्याकडे जे कोणतं मॉइश्चरायझर असेल किंवा जी कोणती क्रीम असेल ना तर ती तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. कारण बघा याच्यामध्ये vitamin B, vitamin C, vitamin B six, multivitamins असतात, ज्यामुळे तुमच्या स्किनचा टोन ब्राईट होण्यासाठी, डार्क स्पॉट कमी होण्यासाठी, पिंपल्स, पिगमेंटेशन कमी होण्यासाठी हेल्प होत असते. आणि सोबतच जर तुमची स्किन ड्राय वगैरे असेल ना तर ती मॉइश्चराईज करण्यासाठी देखील खूप जास्त प्रमाणात हेल्प होते. लक्षात ठेवा, अगदी कमी प्रमाणात क्रीम घ्यायची आणि व्यवस्थित असं दुधामध्ये मिक्स करून घ्यायची. जर तुमच्या चेहऱ्यावरती ब्राईटनेस, ग्लो आणि शाईन वाढवायचा असेल ना तर हा उपाय तुम्ही आठवड्यातून दोन वेळा नक्की ट्राय करून बघा. आणि जर एखाद्या पार्टीला वगैरे जर जायचं असेल ना तेव्हा तर तुम्ही नक्कीच ट्राय करा. आता त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला आणखी एक महत्त्वाचा असा इन्ग्रेडियंट घालायचा आहे आणि तो आहे बेसन. बघा, बेसन हे नैसर्गिक असं क्लिन्झर आहे. यामुळे चेहऱ्यावरील धूळ, इम्प्युरिटीज, एक्स्ट्रा जर ऑइल असेल तर ते सगळं काही काढून टाकण्यासाठी हेल्प होते. आपल्या स्किनचा स्टोन सुधारण्यासाठी हेल्प होते. काळपटपणा, डाग धब्बे आणि वारंवार येणारे पिंपल्स या सगळ्या समस्या हळूहळू कमी व्हायला लागतात. आपला चेहरा एकदम ब्राईट, ग्लोईंग आणि फ्रेश दिसण्यासाठी खूप जास्त हेल्प होते. आता त्यानंतर आपलं हे सगळं मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून तुम्हाला चेहऱ्यावरती व्यवस्थित असं अप्लाय करता येईल.
हे सगळं व्यवस्थित मिक्स झाल्याच्या नंतर याच्यामध्ये आपल्याला आणखी एक घटक ॲड करायचा आहे आणि तो म्हणजे साखर. बघा, ऐकायला थोडंसं तुम्हाला विचित्र वाटेल, पण साखर जी आहे ना ती नैसर्गिक स्क्रब म्हणून काम करते. याच्यामुळे आपल्या चेहऱ्यावरील डेड स्किन सेल्स निघून जातात आणि जर एजिंगचे वगैरे साईन असतील ना तर ते देखील कंट्रोलमध्ये येतात. आपल्या स्किनला मॉइश्चराईज आणि हायड्रेटेड ठेवण्याचं काम साखर करत असते. जर तुमची स्किन अगदी ड्राय आणि कोरडी असेल ना तर हा फेस पॅक तुम्ही आठवड्यातून दोन वेळा नक्की वापरा, ज्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरती अप्रतिम असे बदल तुम्हाला पाहायला मिळतील. आता मित्रांनो, आपली अशी वेळ आली आहे की केमिकलच्या प्रोडक्ट्सला बाजूला फेकून द्या आणि आपल्या home remedies नक्कीच ट्राय करा. त्यामुळे तुम्हाला खूप जास्त फायदे तर होतीलच, पण साईड इफेक्ट तर कोणतेच होणार नाहीत. आता आपला पॅक पूर्णपणे रेडी झालाय. त्यानंतर आपला हा जो पॅक आहे ना तो आपल्याला व्यवस्थित असा आपल्या चेहऱ्यावरती, मानेवरती आणि ज्या ठिकाणी तुम्हाला स्किनचे प्रॉब्लेम असतील किंवा टॅनिंग असेल त्या ठिकाणी अप्लाय करून घ्यायचा आहे. आणि अप्लाय केल्याच्या नंतर दोन ते तीन मिनिटांना तुम्हाला हलक्या हाताने मसाज करायचा आहे, जे की मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दाखवणारच आहे. त्यामुळे काय होईल, तुमच्या स्किनवरील जी काही डेड स्किन आहे ना ती निघून जाईल आणि तुमचा चेहरा एक ते दोन टोन लाईट दिसायला सुरुवात होईल. मी तुम्हाला असं सांगणार नाही की तुम्ही जर सावळे असाल तर एकदमच गोरे वगैरे व्हाल, असं अजिबात होणार नाही. तुमचा जो काही कलर आहे ना त्याच्यामध्ये एक ते दोन शेड तुम्हाला तुमची स्किन लाईट दिसायला सुरुवात होईल. आणि त्यानंतर व्यवस्थित असं मसाज कर झाल्याच्या नंतर थंड पाण्याने आपला जो काही चेहरा आहे तो वॉश करा. जर तुम्हाला हातावरती पण टॅनिंग असेल तर तुम्ही हातावरती, मानेवरती देखील नक्कीच अप्लाय करू शकता. आणि व्यवस्थित असं वॉश करून घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचंय, चेहऱ्यावरती एखादं मॉइश्चरायझर किंवा मग ॲलोवेरा जेल लावायचंय आणि चेहरा तसा सुकू द्यायचा आहे. त्यानंतरचा जो काही रिझल्ट आहे ना तो पाहून तुम्ही देखील आश्चर्यचकित व्हाल. चला तर मग मित्रांनो, हा पाच मिनिटांचा पार्टी ग्लो हॅक तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा.